नमस्कार मंडळी, सध्या zoho ही भारतीय कंपनी खूप चर्चेत आहेत. या कंपनीला एक प्रकारे भारताचं मायक्रोसॉफ्ट म्हणलं जात आहे, कारण या कंपनीचे असंख्य प्रोडक्ट जे इंडियन आहेत, देशी आहेत आणि त्यामुळे या कंपनीचे प्रोडक्ट वापरण्याला प्रोत्साहन दिलं जात आहे. काही दिवसांपूर्वीच आपण arattai app हे हे zoho कंपनीचं एक प्रकारे भारतीय व्हॉट्सअप आहेत आणि ती arattai app कसं वापरायचं आणि ते खरंच सुरक्षित आहे का याविषयी संपूर्ण माहिती आपण एका व्हिडिओमध्ये बघितली. तर आपल्या चॅनलमध्ये तुम्ही हा व्हिडिओ बघाल, arattai ॲपचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण ही सर्व माहिती बघितली. नक्की हा व्हिडिओ बघा आणि arattai app तुम्ही डाउनलोड करायला हवं, जो कंपनीचा आहे. परदेशी कंपन्यांपेक्षा आपल्या स्वदेशी कंपन्यांना आता आपण प्रोत्साहन द्यायला हवं. नक्कीच परदेशी कंपनीचे जे काही व्हॉट्सअप आहेत, Gmail आहेत, त्यांचा वापर लगेचच्या लगेच बंद होऊ शकत नाही, पण हळूहळू आपल्या स्वदेशी कंपन्यांना सुद्धा आपल्याला प्रोत्साहन द्यायला हवं, हे वापरायला सुरुवात करायला हवी. आणि आता त्याच प्रकारे zoho कंपनीचं zoho Mail हे त्यांचं प्रोडक्टसुद्धा सध्या खूप चर्चेत आहेत. जसं गुगलचं Gmail आहे त्याच प्रकारचे हे zoho Mail आहेत आणि Gmailपेक्षा यात काही ॲडव्हान्स फीचर आहेत. त्यामुळे सर्व भारतीय युजरने zoho Mail का वापरावं याविषयी आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. यात zoho Mail म्हणजे काय, त्यावर अकाउंट कसं तयार करायचं आणि Gmailपेक्षा यात वेगळं काय आहे. तसंच जर तुम्ही बिझनेस चालवत असाल, ब्लॉग चालवत असाल किंवा प्रोफेशनल ईमेल तुम्हाला हवा असेल तर zoho Mail संदर्भातला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, यात तुम्हाला महत्त्वाची माहिती मिळेल. तर आता zoho Mail म्हणजे काय? तर मित्रांनो, zoho Mail ही भारतात बनवलेली एक ईमेल सेवा आहे जी खास बिझनेस आणि प्रोफेशनल युजरसाठी डिझाईन केली गेली आहे. ही zoho corporation नावाच्या भारतीय कंपनीची सेवा आहे जी जगभर वापरली जाते. पण आता एकीकडे Gmail आहेत जे जगभरात खूप पॉप्युलर आहेत आणि ज्याचा अनेक वर्षांपासून आपण वापर करतोय, जे खूप सहज आणि सोपं आपल्याला वाटतंय. तर मग भारतीय युजरने zoho Mailचा वापर का करावा? तर मंडळी, यात विशेष म्हणजे zoho Mail ही भारतीय कंपनीकडून चालवली जाते, त्यामुळे तुमचा जो काही डेटा आहे तो भारतातच सुरक्षित राहतो, तो भारताबाहेर जात नाही. तसेच भारतीय ग्राहकांसाठी सपोर्टसुद्धा लवकर मिळतो यामध्ये आणि या zoho Mailमध्ये जाहिराती नाही आहेत, त्यामुळे तुमचा मेल इंटरफेस खूप क्लीन असतो आणि विशेषतः तो प्रोफेशनल दिसतो. तर हे Zoho Mailचे काही थोडक्यात वैशिष्ट्य आहे, पण आता आपण Gmail आणि Zoho Mail यांची एक थोडक्यात तुलना सुद्धा करूया, म्हणजे त्यातून तुम्हाला काही गोष्टी क्लिअर होतील आणि त्यानंतर पुढे आपण Zoho Mailवरती अकाउंट कसं ओपन करायचं याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. आता या पेजवरती मी थोडक्यात तुलना केलेली आहे Zoho Mail versus Gmail. तर याचे वैशिष्ट्ये आपण इथे बघूया, त्यानुसार काय काय खास फीचर आहे दोन्हींमध्ये तेही बघूया. तर इथे वैशिष्ट्यांमध्ये कंपनीचं मूळ जर बघितलं तर Zoho Mail ही जी कंपनी आहे ती भारतीय कंपनी आहे, म्हणजे तमिळनाडूची कंपनी आहे, त्यामुळे त्यांचे नावं थोडेसे तुम्हाला arattai, zoho वगैरे थोडेसे वेगळे वाटत असतील, पण हे इंडियन आहेत. Gmail ही अमेरिकन कंपनी आहेत, गुगलची कंपनी आहेत. त्यानंतर किंमत जर बघितली यांची तर zohoचा सुद्धा फ्री प्लॅन उपलब्ध आहेत, पाच जी बीपर्यंत स्टोरेज यात मिळतंय आणि बिझनेस प्लॅनसुद्धा यांचा एकोणसाठ रुपयांपासून सुरू होतोय, म्हणजे स्वस्तात सुरू होतोय खूप.
जीमेलचं जर बघितलं तर फ्रीमध्ये यांची सेवा उपलब्ध आहे जीमेल, ज्यात आपल्याला पंधरा जी बीपर्यंत स्टोरेज मिळतं आहे, गुगल ड्राईव्हची सुविधा मिळते. बिझनेससाठी बघितलं तर गुगल वर्कशॉप जे आपल्याला एकशे पंचवीस रुपये महिन्यापासून सुरू होतं आहे. म्हणजे बिझनेससाठी जीमेल थोडं महाग आहेत आणि zoho हे स्वस्त आहेत. म्हणजे बिझनेससाठी बघितलं तर नक्की जे जे ज्यांचे स्वतःचे बिझनेस आहेत त्यांनी zoho मेलचा वापर नक्की करायला हवा. आणि बिझनेस करणाऱ्यांसाठी एक खास विशेष वैशिष्ट्य zoho मेलचं हे आहे की कस्टम डोमेन ईमेल. आता तुम्ही मोफत किंवा कमीत कमी किमतीत तुमचं कस्टम डोमेन घेऊ शकता. म्हणजे इथे ॲट the रेटच्या पुढे तुम्ही काही टाईप करू शकता आणि इथे ॲट the रेटच्या पुढे तुमचं जे काही डॉट कॉम डॉट इनच्या पुढे जे काही डोमेन आहे ते तुमचं स्वतःचं डोमेन तुम्ही इथे लावू शकता. पण जीमेलवरती मात्र ही सेवा नाही आहेत, ही तुम्हाला पेड आहेत, ही तुम्हाला कमी खर्चात किंवा स्वस्तात मिळणार नाही, याच्यासाठी तुम्हाला पैसे मोजावे लागतात. त्यामुळे बिझनेससाठी zoho mail हे इथे चांगलं दिसतं एकदम. स्टोरेज कॅपॅसिटी बघितली तर पाच जी बीपर्यंत फ्री आहे zoho मेलची आणि त्याला अपग्रेड प्लॅन आहेत. तसंच जीमेलची पंधरा जी बीपर्यंत फ्री आहेत, ही एक चांगली गोष्ट आहे यामध्ये. यात गुगल ड्राईव्ह, जीमेल, फोटोज वगैरे मिळून तुम्हाला पंधरा जी बीपर्यंतचे स्टोरेज मिळतं आहे. यानंतर प्रायव्हसी अँड डाटा सिक्युरिटीचा विचार केला तर zoho mail यात सिक्युअर आहे खूप मोठ्या प्रमाणात, कारण डेटा ट्रॅकिंग यात होत नाही आहेत आणि विशेषतः मी सांगितलं की भारतातला डेटा भारतातच राहतोय. आता इथे जीमेलवरती मात्र गुगल ॲडसाठी काही डेटा विश्लेषण केला गेला, म्हणजे गुगल ॲडसाठी इथे डेटा शेअर केला जातोय, त्यामुळे डेटाच्या बाबतीत जीमेल पाहिजे तेवढं सिक्युअर नाही आहेत. आता इंटरफेसचा जर विचार केला तर zoho मेलचा जाहिरात नसलेला प्रोफेशनल आणि क्लीन डिझाईन असा इंटरफेस आहे, तर जीमेलचा आकर्षक पण जाहिरातीसह कंझ्युमर प्रमाणे डिझाईन केलेला असतं यांचा इंटरफेस असतो, म्हणजे ज्याच्यात जाहिराती आहेत. नोटिफिकेशनचा विचार केला तर zoho मेलचा ईमेल, मोबाईल आणि ब्राउझर नोटिफिकेशन असतात, तर जीमेलमध्ये मात्र त्या व्यतिरिक्त ड्राईव्ह लिंक नोटिफिकेशनसुद्धा असतात. इंटिग्रेशनचा विचार केला तर zohoमध्ये Zoho C R M, Zoho Books, Zoho Project इत्यादींसोबत उत्तम इंटिग्रेट होते, तर जीमेल हे Google Drive, Doc, Meet, Sheets, Calendar यांच्यासोबत इंटिग्रेट होत आहे. स्पाम प्रोटेक्शनचा विचार केला तर zoho मेलचा ॲडव्हान्स ए आय आधारित स्पाम फिल्टरिंग आहेत, फिशिंग डिटेक्शन आहेत. गुगल मेलमध्ये गुगलचं स्मार्ट स्पाम फिल्टर आहे, त्यांचं स्वतःचं आहेत आणि ए आय डिटेक्शनसुद्धा आहेत. कस्टमर सपोर्टचा विचार केला तर तर zohoवरती भारतात आधारित सपोर्ट मिळतोय, तर मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषेत हा सपोर्ट उपलब्ध आहे. पण इथे जीमेलमध्ये मात्र हा सपोर्ट फक्त इंग्रजीमध्ये आहे. डेटा लोकेशन संदर्भात माहिती बघितली तर zohoचं भारतात आणि वापरकर्त्यांनी निवडलेल्या रिजनमध्ये स्टोअर होतो, म्हणजे भारतातच यांचा डेटा स्टोअर होतोय. पण इथे गुगलमध्ये मात्र जगभरातील गुगल डाटा सेंटर आहेत तिथे हा स्टोअर होत असतो. मोबाईल ॲप एक्सपिरियन्सचा विचार केला तर zoho mail app हे अवेलेबल आहेत, अँड्रॉइड, I O एसवरती अवेलेबल आहेत. क्लीन आणि नो ॲड्स आहेत, म्हणजे ॲड वगैरे नाही आहेत, त्याच्यामुळे हे सेफ आहेत बऱ्यापैकी. पण जीमेलचा विचार केला तर जीमेलचं स्वतःचं ॲप आहेत, अँड्रॉइड आणि I O S fast आहेत, पण ॲड्स याच्यामध्ये असतात.
कस्टमायझेशनचा विचार केला तर Zoho Mailसाठी कस्टम फोल्डर असते, फिल्टर, रूल आणि सिग्नेचर टेम्पलेट आहेत. तर जीमेलसाठी फिल्टर आणि लेबल पण मर्यादित आहेत कस्टमायझेशन. टीम कोलॅबरेशनचा विचार केला तर Zoho वर्क प्लेसमध्ये चार्ट, डॉक, कॅलेंडर इत्यादी एकत्र मिळतात. तसं त्यांचं आता वाणी हे सुद्धा एक जे नवीन सॉफ्टवेअर आहे ते लॉन्च झालेलं आहे, ते टीम कोलॅबरेशनसाठी खूप उत्कृष्ट आहेत. तसंच आता जीमेलचा विचार केला तर जीमेलमध्ये गुगल वर्क स्पेसमध्ये मीट, ड्राईव्ह, कॅलेंडर इत्यादी अवेलेबल आहेत, ज्याचा आपण अनेक वर्षांपासून वापर ऑलरेडी करतोय. तर ॲड ऑन एक्सटेन्शनचा विचार केला तर Zohoच्या इकोसिस्टीममध्ये पंचेचाळीस प्लस ॲपसोबत त्यांचं इंटिग्रेशन आहे. पण इथे गुगलमध्ये मात्र हे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. तर त्यांची इकोसिस्टीममध्ये one thousand plus extension available आहेत. स्पीड आणि रिले स्पीड आणि रिलायबिलिटी स्पीड आणि रिलायबिलिटीचा विचार केला तर यांचा जो काही you I आहे Zohoचा तो लाईट वेट आहे, फास्ट लोड होतोय. तर जीमेलचा हायली ऑप्टिमाइज आहे, स्टेबल परफॉर्मन्स आहे, या बाबतीत दोन्ही चांगले आहेत. पण लँग्वेज सपोर्टचा मात्र विचार केला तर Zoho Mailवर अनेक भारतीय भाषा उपलब्ध आहे, कारण इंडियन कंपनी आहेत. पण इथे जीमेलमध्ये मात्र काहीच भारतीय भाषा उपलब्ध आहेत मर्यादित प्रमाणात. तर आता ही सर्व तुलना बघितली तर नक्कीच Zoho Mail भारतीय युजरने वापरायला हवं आणि जे बिझनेसमॅन आहेत त्यांनी दोन्हींचा वापर करावा, जीमेलचाही आणि Zoho Mailचाही वापर करावा. खूप छान आहे त्यांच्यासाठी. जीमेलसारखंच तुम्हाला एक ईमेल अकाउंट मिळतंय, पण त्यात बिझनेससाठी खूप खास फीचर आहेत. म्हणजे उदाहरणार्थ custom domain, तर यासाठी खूप कमी पैशांमध्ये तुम्हाला किंवा स्वस्तात तुम्हाला अशा प्रकारचं एक डोमेन भेटतं जिथे तुम्ही स्वतःचं कस्टम डोमेन लावू शकता. जसं गुगलला मात्र तुम्हाला जीमेल वगैरे जीमेल डॉट कॉम वगैरे लावावं लागतं, तसं इथे तुम्ही custom domain लावू शकता तुमचं जे आहे ते. तसंच ॲडव्हान्स स्पाम फिल्टरिंग मिळते Zohoमध्ये आणि टीम कोलॅबरेशन टूल्स खूप छान अवेलेबल आहेत. तसंच प्रायव्हसी फोकस सर्व्हिस आहेत. गुगलसारखं हे डेटा ट्रॅक करत नाही, ॲड वगैरे रन करत नाही आणि भारतातला डेटा भारतातच राहतोय. त्यामुळे Zoho Mail ही अधिक सुरक्षित मला वाटते भारतीय युजरसाठी. त्यामुळे भारतीय युजरने Zoho Mailचा नक्की वापर करावा. चला तर आता बघूया Zoho Mailवर अकाउंट कसं तयार करायचं. तर यासाठी जाऊया आपल्या ब्राउझरवरती आणि इथे ब्राउझरवरती आपल्याला इथे सर्चमध्ये टाईप करायचं आहे Zoho डॉट कॉम. यानंतर ही वेबसाईट आपल्यासमोर ओपन होईल. तर लक्षात ठेवा, ही Zoho कॉर्पोरेशनची वेबसाईट आहे. यामध्ये तुम्ही प्रोडक्टवरती गेला तर त्यांचे असंख्य प्रोडक्ट तुम्हाला इथे मिळणार आहेत. यात तुम्हाला जे हवं ते सॉफ्टवेअर ॲप तुम्ही वापरू शकतात. आणि जर मेलचा वापर करायचा असेल तिथं ईमेल स्टोरेज अँड कोलॅबरेशन हे ऑप्शन आहे, त्यावरती पण तुम्हाला मेल इथे दिसेल. किंवा तुम्ही होम पेजवरतीच असाल तर इथे तुम्हाला फीचर ॲप्स हे ऑप्शन आहे, तिथे मेलचं सुद्धा एक ऑप्शन आहे. हे बघा, इथे तुम्हाला दिसेल मेलचं सुद्धा हे ऑप्शन आहे. यावरती क्लिक करून तुम्ही ईमेल अकाउंट क्रिएट करू शकतात. तर आता मेल या ऑप्शनवरती आपण क्लिक करूया. यानंतर secure business email for your organization अशा प्रकारचं ऑप्शन आहे. Zoho Mailचं हे पेज आपल्यासमोर ओपन होत आहे.
तर आता इथे जर एखाद्याचा बिझनेस असेल आणि त्याला ईमेल खोलायचा आणि custom डोमेन तुम्हाला हवं आहे तर तुम्ही इथे बिझनेस या ऑप्शनवरती क्लिक असू द्यायचं आहे. आता इथे म्हटलेलं सुद्धा की ॲड फ्री असणार ईमेल, तर इथे त्यांना फक्त त्यांचं नाव, ईमेल, पासवर्ड आणि फोन नंबर इथे ते टाकायचं आहे. टर्म्स ऑफ सर्व्हिसेसला ॲग्री करायचं आहे आणि साइन अप फॉर फ्री यावरती क्लिक करायचं आहे. आता हे बिझनेससाठी आहे, पण जर तुम्हाला पर्सनल स्वतःसाठी हवा आहे तर मग तुम्ही इथे पर्सनल ईमेल या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. तर आपल्याला पर्सनल हवा आहे, स्वतःसाठी हवा आहे, त्यामुळे आपण इथे पर्सनलवरती क्लिक करूया. आता ज्यावेळेस तुम्ही पर्सनलवरती क्लिक करताय तर त्यावेळेस तुम्हाला दिसतंय की इथे Zoho Mailचं एक ऑप्शन येत आहे, म्हणजे सेम जीमेल डॉट कॉम सारखंच इथे Zoho Mail डॉट इन हे ऑप्शन येत आहे. हे पूर्णतः फ्री असणार आहेत. हे जे युजर नेम तुम्ही वापरणार किंवा ईमेल वापरणार पूर्णतः फ्री आहेत. यातसुद्धा तुम्हाला पासवर्ड वगैरे, तुमचं नाव, मोबाईल नंबर वगैरे टाकायचं आहे आणि साइन अप फॉर फ्री करायचं आहे. आता हे सेम टू सेम Gmail सारखी प्रोसेस आहे. फक्त मी जे सांगितलं की तुम्ही जर बिझनेसमॅन असाल तर तुमच्यासाठी एक फायदा आहे, तो म्हणजे बिझनेस ईमेल तुम्ही तयार करू शकता. आणि याच्यामध्ये बघा इथे तुम्हाला कुठेही युजर नेमचं ऑप्शन दिसत नाही, फक्त तुमचं नाव आहे. तर युजर नेम तुम्ही स्वतः पाहिजे तसं तयार करू शकतात. custom डोमेन तुम्हाला तयार करता येणार आहे, म्हणजे पुढे Zoho Mail डॉट इन वगैरे हे ऑप्शन येणार नाही आहेत, ते तुमच्या स्वतः तुम्ही तयार करू शकता जे पाहिजे तसं डोमेन तुम्ही. तर आता बिझनेस अकाउंट खोलायची एकदम जी पद्धत आहे ती सोपी आहे, खूप सहज आहेत, काही अवघड नाही, Gmail सारखीच पद्धत आहे. तर इथे पर्सनल मेलवरती जाऊया आणि इथे Zoho mail dot in already आलेलं आहे. तर युजर नेम आपण टाईप करूया. इथं जे युजर नेम तुम्हाला हवं आहे ते इथे टाकायचं आहे. उदाहरणार्थ आपल्याला जे Gmail हवं आहे ते आपल्या नावाने हवं आहे, तर मी इथे माझं नाव टाकतोय. आता या माझ्या नावापुढे पुढे at the rate Zoho mail dot in असं असणार आहे. आता इथे पासवर्ड जो तुम्हाला हवा आहे तो तुमच्या मनाने तुम्ही टाकू शकता. यानंतर इथे तुमचं नाव, यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबर, मोबाईल नंबर परत एकदा टाकायचा आहे. त्यानंतर इथे टर्म्स ऑफ सर्व्हिसेसला I ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे या बॉक्सवरती आणि पुढे साइन अप फॉर फ्री यावरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही गुगल मेल जर तुमच्याकडे ऑलरेडी असेल तर त्यासोबत तुम्ही डायरेक्टली इथे क्लिक करूनच साइन इन किंवा साइन अप करू शकतात. पण मी सजेस्ट करेल की सर्व माहिती भरून तुम्ही इथे साइन अप करा, म्हणजे नेक्स्ट टाईम ओपन करताना तुम्हाला इथे पासवर्ड वगैरे टाकून तुम्ही डायरेक्टली याच्यात लॉग इन होऊ शकतात. तर आता इथे आपण क्लिक करूया. यानंतर आपण जो काही मोबाईल नंबर टाकला आहे त्यावरती इथे ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी इथे टाकायचा आपल्याला, व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. तर आता जीमेलचं अकाउंट खोलल्यानंतर यांच्याकडेही अशा प्रकारचं तुम्हाला नोटिफिकेशन, म्हणजे यांच्याकडेही कॅलेंडर, कॉन्टॅक्ट, टास्क आणि नोट्स अशा प्रकारचे काही फीचर आहेत ज्याचा तुम्ही वापर करू शकतात. तर हे सेम गुगलसारखंच आहेत Zoho Mail, त्यामुळे नक्की भारतीय युजरने याचा वापर करावा. तर इथे आपलं लोकल सेटिंग आहे ती मॅनेज करण्याचं ऑप्शन आहे. तिथे लँग्वेज तुम्ही इथे निवडू शकता. जर तुम्हाला दुसरी लँग्वेज असेल, मराठी वगैरे निवडायची असेल तर इथे तुम्ही निवडू शकतात. आपण इंग्लिशच ठेवूया इथे. यानंतर टाईम झोन तुम्ही इथे सेट करू शकता. आता आपण इंडियात आहेत, इंडियन स्टँडर्ड टाईम सिलेक्ट केलेला आहे.
इथे डिस्प्ले ऑल टाईम झोन तुम्ही डिस्प्लेसुद्धा करू शकतात इथे, तर काही गरज नाही, आपण पुढे जाऊयात. थीम तुम्ही सिलेक्ट करू शकता, तुम्हाला कशा प्रकारची थीम हवी. आता आपण इथे ब्लॅक ही घेतलेली आहे, तुम्ही वेगळी थीमसुद्धा निवडू शकतात कलर. तर आपलं अकाउंट आता रेडी झालेलं आहे. ठीक आहे, आता ॲक्सेस Zoho Mail यावरती आपण क्लिक करूया. तर हे आपलं Zoho Mailचं अकाउंट आहे. आता जसं Gmail तुम्ही, अ, तुमच्या मोबाईलच्या Gmailवरती घेता तसं सेम टू सेम Gmailवरती हे सुद्धा Zoho Mailचं अकाउंट तुम्ही घेऊ शकतात. आणि त्यासाठी प्रोसेस सेम आहे, जसं कस्टम डोमेन अकाउंट आपण, अ, तिथे घेतो त्यासारखंच आहे. हे Zoho Mailचं सुद्धा आपल्याला तसंच, अ, अकाउंट तिथे घ्यायचं आहे किंवा Gmail सारखं ते तुम्ही डाउनलोड करू शकतात. उदाहरणार्थ इथे बघूया आपण, तर हे बघा गुगल प्ले स्टोअरवरती, म्हणजे तुमच्या मोबाईलवरती तुम्ही गुगल प्ले स्टोअर ओपन केलं तर तुमच्या गुगल प्ले स्टोअरवरती हे, अ, Zoho कॉर्पोरेशनचं Zoho Mail हे ॲप तुम्हाला दिसेल. अशा प्रकारचं त्यांचा लोगो आहे. तर हे ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करू शकतात आणि सेम Gmail सारखा तुम्ही याचा वापर करू शकता. तर इतरही Zohoचे काही खूप छान छान ॲप आहेत. उदाहरणार्थ arattai, ज्या ज्याच्याबद्दल आपण माहिती बघितली की इंडियन व्हॉट्सअप आहे, एक प्रकारे व्हॉट्सअपचा अल्टरनेटिव्ह आहे, याचाही तुम्ही नक्की वापर करा. इथे बघा माहिती दिलेली आहे, arattai आहेत. त्यानंतर ओला हे सुद्धा, अ, Zoho कॉर्पोरेशनचंच आहेत, ब्राउझर आहेत, गुगल क्रोमसारखं एक ब्राउझर आहे ज्याचा तुम्ही वापर करू शकतात. अ, Zoho scanner आहेत, document P D F O C R यांचं स्कॅन करण्यासाठी Zoho sheet आहेत, तर हे गुगल शीटसारखंच काम करत आहे. त्यानंतर Zoho notebook आहेत नोट्स वगैरे सेव्ह करण्यासाठी, आणि Zoho calendar हे सुद्धा, अ, यांचा ॲप आहे. तर खूप सारे ॲप आहेत ज्यांचा तुम्ही वापर करू शकतात. इंडियन आहेत, त्यामुळे इंडियामधला तुमचा जो काही डेटा आहे तो इंडियातच राहील, म्हणजे प्रायव्हसीच्या बाबतीत हे एक चांगले ऑप्शन आहेत, चांगले ॲप आहेत. तर आता Zoho Mailवरती अकाउंट कसं खोलायचं याबद्दल आपण माहिती बघितली, तर तुम्ही नक्की या Zoho Mailचा वापर करा. या व्यतिरिक्त इतरही काही ॲप आणि सॉफ्टवेअर आहेत ज्यांच्याबद्दल तुम्हाला जर माहिती हवी असेल, विशेषतः Zoho कॉर्पोरेशनचे इतर ॲप आहेत त्यांच्याबद्दल माहिती हवी असेल, ते कसे वापरायचे याबद्दल माहिती हवी असेल तर नक्की मला या व्हिडिओखाली कमेंट करा. मी पुढील व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर बाय बाय, टेक केअर, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये.